नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत बीड रेल्वे स्टेशनच्या परिसराची नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी. हे जे ट्रॅक्टर हा पाईप घेऊन येत आहे ना, हा पाईप प्लॅटफॉर्म नंबर 1 ते प्लॅटफॉर्म नंबर 2 मध्ये इलेक्ट्रिक लाईटचं काम अंडरग्राऊंड करण्यासाठी हा पाईप घेऊन येण्यात येत आहे. आणि ही जी मशीन दिसत आहे ना, आडवी ड्रिल आहे, हिच्या साहाय्याने बोरिंग करून हा पाईप प्लॅटफॉर्म नंबर 2 पर्यंत लाइटिंग नेण्यासाठी वळवून घेण्यात येत आहे आणि त्याच्यासाठीच या मशीननं हे ड्रिलचं काम चालू आहे. मित्रांनो, हे जे दोन व्यक्ती दिसत आहेत, एक ऑपरेटर आणि हा दुसरा, त्याच्या हातामध्ये जे मशीन आहे त्यांच्यामध्ये दोघांच्याही जवळ वॉकी टाकी आहे आणि त्याच्याद्वारे हे लोकेशन चेक केलं जात आहे. पाईप कुठे शिक आलाय कुठे शिक नाही या मशीनद्वारे लोकेशन चेक केलं जातं. आणि अशा प्रकारे हा बोरिंग प्लॅटफॉर्म नंबर 2 मध्ये निघलेला आहे आणि हा पाईप वळवून घेण्यात येणार आहे. प्लॅटफॉर्म नंबर 2 वरून मशीनकडे ओढून घेण्यात येणार आहे. या क्लिपला हा पाईप फिट केलेला आहे, जेणेकरून पाईपाचं तोंड खराब होऊ नये म्हणून हा पाईप फिट केला या क्लिपला. आणि हा समोर ज्या खड्ड्यामध्ये दिसत आहे हालचाल, हे ते पाईप आहे, मशीनचा पाईप, बोरिंगचा पाईप, आडव्या बोरिंगचा पाईप, त्या ठिकाणी ही क्लिप फिट करण्यात येणार आहे आणि हा पाईप वळवून घेण्यात येणार आहे. हे जे काय आडव्या बोरिंगच्या नळ्या आहेत त्याच्यामधून पाण्याचं प्रेशर देखील सोडलं जातं, जेणेकरून पाईप व्यवस्थित प्रकारे वळवला जावा म्हणून पाणी सोडण्यात येत आहे. आणि वॉकी टॉकीद्वारे संभाषण होत आहे की दगड आडवा आला आहे म्हणून वॉकी टॉकीद्वारे स्टॉप करण्याचं सांगितलेलं आहे. थोडा वेळ
चालू है, चालू है. अरे कल क्या करने का
दगड हटवण्यात आला आहे आणि हा पाईप आरपार ओवण्याचं काम चालू आहे.
विषय खत्म. हमने ऐसा ही किया था उस पत्थर का.
1 मीटर में तो उसमें कोई चांस ही नहीं है।
चला तर मित्रांनो, जाणून घेऊ दुसरी अपडेट. आणि हा जो साईड कट्टा होता त्याला जोडून 3 मीटरचं हे काँक्रीट करण्यात आलेलं आहे आणि त्याला ही जी मार्किंग दिसत आहे त्याच्यामध्ये खाच पाडण्यात येणार आहे. आणि बीड रेल्वे स्टेशनच्या परिसरामध्ये जी काही पिवळी फरशी बसवण्यात आलेली आहे, ही फरशी समोरची तशा प्रकारची फरशी या काँक्रीटमध्ये देखील बसवण्यात येणार आहे. या समोरच्या या ठिकाणी देखील खाच मारण्यात येऊन त्या ठिकाणी बसवण्यात येणार आहे पिवळी फरशी. आणि हे जे पोल रोवलेले आपल्याला दिसत आहेत ते ग्रिलसाठी रोवलेले आहेत. याच पोलला ग्रिल येणार आहे. बीड रेल्वे स्टेशनच्या पश्चिम दिशेला ज्याप्रमाणे ग्रिल आहे तशाच प्रकारची ग्रिल पूर्व दिशेला देखील तयार करण्यात येणार आहे आणि त्याच्यासाठीच हे पोल रोवले येत आहेत. या मिक्सर मशीनद्वारे माल मिक्स माल घेऊन हा खड्डा ही ब्रास भरून घेण्यात येत आहे. हा 3 मीटरचा जो काँक्रीट आहे तो भरून घेण्यात येत आहे मित्रांनो. आणि अशा प्रकारे हा कट्टा पूर्ण झालेला आहे, परंतु काँक्रीट या कट्ट्याच्या शेजारी 3 मीटरचं काँक्रीट येणार आहे अजून. इथपर्यंत बीड रेल्वे स्टेशनची हद्द आहे, प्लॅटफॉर्म नंबर 1ची हद्द आहे ही मित्रांनो. इथपर्यंत प्लॅटफॉर्म नंबर 1 येणार आहे. त्याचा हा कट्टा पूर्ण झालेला आहे आणि आता आपण आलेलो आहोत प्लॅटफॉर्म नंबर 2 वरती. त्याच्या भरावाचं काम सुरू आहे मित्रांनो, अगदी युद्ध पातळीवरती काम सुरू आहे. अहिल्यानगर बीड वडवणी रेल्वे मार्गाचं 10 ते 15 दिवसात उद्घाटन होणार आहे. त्या निमित्ताने या कामाला गती देण्यात येत आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. आपली कमेंट आम्हाला टॉनिकचं काम देऊन जाते. आणि या चॅनलवरती आपण नवीन असाल तर हे चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा, कारण हे चॅनल आपल्या हक्काचं अपडेट देणारं चॅनल आहे मित्रांनो. अशा प्रकारे भरावाचं काम सुरू आहे आणि साईडनी जे आपल्याला मार्किंग दिसत आहे या ठिकाणी देखील टिप्पर भरण्यात येत आहेत आणि भराव करण्यात येत आहे. इकडं टिप्पर आणून साईडनी जी मार्किंग दिसत आहे या मार्किंगनुसारच भराव करण्यात येणार आहे.
या मार्किंगच्या आतमध्ये भराव करण्यात येणार आहे मित्रांनो, त्याचंच काम सुरू आहे. हे रेल्वे इंजिन ट्रायल घेत आहे आणि रेल्वेच्या रिसॉर्ट जवळ देखील प्लॅटफॉर्म नंबर 2 साठी वायरिंगचं काम सुरू आहे. त्याच्यासाठी आडवा बोरची मशीन आता आपण पाहिली आणि प्लॅटफॉर्म नंबर 2 ज्या ठिकाणी होणार आहे त्या ठिकाणी हा साईडचा कट्टा बनवण्यात येणार आहे. त्याच्यासाठी जी काही खडी रेल्वे रुळाच्या साईडनं पडलेल्या आहे ती खडी ट्रॅकमध्ये टाकण्यात येत आहे आणि साफसफाई करण्यात येत आहे मित्रांनो. अशा प्रकारे ही बऱ्याच प्रमाणामध्ये खडी साफ करण्यात आलेली आहे. या ठिकाणी येणार आहे हा कट्टा येणार आहे. कंटिन्यू समोर कट्टाच राहणार आहे. जिथपर्यंत प्लॅटफॉर्म नंबर 2 ची हद्द आहे तिथपर्यंत हा कट्टा येणार आहे मित्रांनो. हा कट्टा आहे, हा कट्टा कंटिन्यू पुढं येत राहणार आहे. हे कालची अपडेट आहे. चला आजची अपडेट आपण जाणून घेणार आहोत. हे समोर जे ईट दिसत आहे कट्ट्यावरती, इथपर्यंत हाईट येणार आहे या कट्ट्याची आणि हा कट्टा प्लॅटफॉर्म नंबर 2 ची हद्द जिथपर्यंत आहे तिथपर्यंत येणार आहे. ही कालची अपडेट आहे. आता आपण आजची अपडेट जाणून घेऊया. आज हा जो कट्टा आहे त्याचं हे कच्चं बेसमेंट खाली तयार करण्यात आलेलं आहे. त्याचं काम सुरू आहे या बेसमेंटचं. अशा प्रकारे हे खडीचे ढिगारे येऊन पडलेले आहेत. जाळी बनवण्याचं काम सुरू आहे. साईडनं फळ्या लावण्याचं काम सुरू आहे. अगदी युद्ध पातळीवरती प्लॅटफॉर्म नंबर 2चं काम देखील करण्यात येत आहे. अहिल्यानगर बीड वडवणी रेल्वेच्या शुभारंभाच्या निमित्ताने बीड रेल्वे स्टेशनचा परिसर सुंदर करण्याचं काम सुरू आहे. हे प्लॅटफॉर्म नंबर 2चं काम मित्रांनो चालू आहे. त्याचा हा कट्टा. ही आजची अपडेट आहे. काल या ठिकाणी इतकं काम झालेलं नव्हतं काल, परंतु आज काम भरपूर झालेलं आहे. पुनश्च एकदा मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि आपल्या हक्काच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. अशा प्रकारे प्लॅटफॉर्म नंबर 2 वरतीची ही अपडेट होती. भेटू पुन्हा उद्या.